नमस्कार मित्रमैत्रिणींनो. ही आमची स्वरा म्हणजे आमच्या छोट्या दादाची मुलगी. ही स्वरा. स्वरा बोल ना.
काय
ही काय करते माहिती का? चिव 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 करत असते. हं? येतं बोलता? बोलता येतं का तुला? हां?
म्हणजे आपण पहिले कसा अंजूस वाटे पहिले जावाचा आपण जाता
तू शाळेत जाते का? नाही. जाता? कोणत्या शाळेत?
दादा और मीच
कोणत्या शाळेत?
दादा मी पहिले माझी शाळा असते दादा नंतर दादाची अजून काय
अजून काय नाही? आणि दो
माझी माझी शाळा सुटली ना त्याची शाळा असते आम्ही मावशीच्याकडे गेलो ना तो यो नुसता लढतो
हं. हं. कसं रडतो?
नुसता
नुसतं रडतो?
पप्पाने जर मारलं नाही ना त्याला लागतच नाही
तुला लागतं का?
नाही मला पण नाही त्यांनी ट्रे ट्रेनिंग दिली ना मला दादानी
हं? आणि पप्पा कोणाला? कोणी? काय ट्रेनिंग दिली?
आता मला काय माहित माझ्या लक्षात तर नाही आता
मग आता तू हं. तू काय म्हणली? ट्रेनिंग दिली.
हा.
कसली ट्रेनिंग दिली?
माझ्या लक्षात नाहीये
नाही लक्षात आहे. तू शाळेत जाते ना?
हा.
का नाही जात?
बुक आणली असती तर पुरा अभ्यास केला असता आणलीच ना
नाही आणली बुक? आता मी देऊ का तुला बुक?
कुठली
तुझ्या स्कूलची. आणि तुला स्टार किती स्टार मिळाले? तू सांगत होती फोनवर मला सांगितलं ना की आत्या मला इतके स्टार मिळाले. हं?
दादांनी आठ आणले मी जास्त आणले पॉइंट त्यांनी थोडेसे आणले म्हणजे आठ तो आठ वर्षाचा आहे ना पप्पाला पप्पाला सांगलं तर पप्पा दादालाच मारीन
हं. हं, म्हणून? काय?
त्याला त्यांनी कमी आणले ना आठ
कमी पॉईंट आणले आणि तू पॉईंट जास्त आणले म्हणून पप्पा दादाला मारीन. तुला माहिती आहे का?
पप दादाला मारला तर मला पण मारले
हां म्हणून सांगितले नाही तुम्ही. हां पप्पाला?
मामीनी पण सांगले जर पप बाबाला पप्पाला सांगलं ना ना
पण तुला तुला माहिती आहे का पप्पानी दादाला एक कॅडबरी दिली. तुला माहिती आहे का? तुला तर नाही दिली. मला माहिती आहे. अरे जाऊ नको इकडे. ही आहे आमची अशी छोटीशी भाची आणि तिचे गडबड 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 चालू असते. आता दादाकडे गेली आता दादाला घेऊन येईल.
आत्या
आता हां काय काय डोळे बंद का करायचे?
बंद कर ना काहीतरी देता
हं.
वाव सरप्राईज हा?
ती आमचीच आहे. ती आमचीच
पण ही कॅडबरी दीदीनी ठेवली होती.
ती मीच ठेवलेली आणि आमचीच काढली तू.
हा? दीदीनी ठेवलेली तुम्हाला दिली. आ आ सरप्राईज दिलं पण इथलीच कॅडबरी दिली. हा? बघा स्वरा किती हुशार आहे. कॅड
आणि पप्पानी तू आणून नाही दिली इथलीच दिली.
आ?
पप्पानी दिली असती कॅडबरी तर खाल्ली असती. तुला पण दिली असती ना.
मग दादाला दिली ना पप्पानी कॅडबरी? तुला माहिती आहे का?
तुला दिला?
मला पण दिली पप्पानी. तुला माहिती आहे का? मला दिली दीदीला दिली अं, मम्मीला दिली आजींना दिली.
हा. त्या बघ तो.
हा?
हम्म.
तुलाच नाही दिली.
पप्पा घरी गेलो ना.
हं.
मम्मीला वाटत असं काठी मार काठीशा मारायला लागेल.
कोण?
मम्मी नुसतं हसते काठीशा मारायला लागेल वाटते.
ही बघा एकदम एकदम कशी आहे ही स्वरा? हा? स्वरा? ही नुसती बडबड गडबड करणारी आमची स्वरा. हा?